शिवाजीराव गायकवाड यांच्याकडे 1 लाख रुपये वसुलीला गेलं रे म्हणला का देतच नाही. मालक तर माझ्या मागे बोंबल. अरे का करावा आणि का नाही, हे मालकाची दिवाणगिरी सोडून द्यावा का का करावा? तू वसुली झाली नाही तर पगारच भेटत नाही म्हणतो. केव्हापर्यंत आता जाईन ना त्याच्या घरी आहे ना, शिलाची लावून दे, पैसे द्या नाही तर सील लावून दे. हा येऊ दे. तुला काही राहिले आहे का बॅलन्स? शीतल गजानन गदे.
हा नमस्कार साहेब, मी सखाराम बोलतोय.
हॅलो. अरे बोल सखाराम बोल.
ओ साहेब, का तुमचा रुबाब होता, का तुमचा दबदबा होता? पण साहेब एक सांगायचं म्हणजे जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये तुम्ही फक्त 300 मतांनी पडले आणि तुम्ही 300 मतांनी पडल्यामुळे नाही का तुम्हाला आता आमदारची सीट सुद्धा मिळणार नाही. हो साहेब, एवढाच नाही, तुमचे कार्यकर्ते सुद्धा अर्धे तुम्हाला सोडून निघून गेले. आणि आता मी सुद्धा 10-15 कार्यकर्ते घेऊन काय करू साहेब? ते समोरची पार्टी नाही का, एक टिलूचा बाक्सा आणि पोताभर चिवडा देते, मी सुद्धा जाणार आहे. बघा साहेब, आता तुमचा तुम्ही चाललोय मी, ठेवतो साहेब.
हे फेकून दिली. काय झाले मला? हा काय झाले? मोबाईल फेकून दिली.
ते मोबाईल किमतीचा नाही माझ्याजवळ. चला, आमदार बनायचे स्वप्न होते माझे. या जिल्हा परिषद निवडणुकीला 300 मतांना पडल्यामुळं मला ते आमदारकीची सीट मिळत नाही आहे. आणि साल हे सर्व घडलं त्या साल्या शिवाजी गायकवाड मुळे.
पुन्हा
माणसाच्या इज्जतीसमोर तो मोबाईल महत्वाचा नाही, कळलं? असे 100 मोबाईल विकत घेता येईल, पण जे आमदारकीचे स्वप्न होते ते पूर्ण मला करता येणार नाही.
गरम झाले, गरम झाले.
साल हे सर्व घडलं शिवाजी गायकवाड मुळे. त्या साल्याला म्हटलं होतं, अबे तुझा सर्व कर्ज माफ, फक्त मला वरून 1 लाख रुपये द्यायला तयार होतो, फक्त माझ्या बाजूने प्रचार कर म्हटलं. साला माझ्या बाजूने प्रचार न करता विरोधी पार्टीचा प्रचार करून त्या विरोधी पार्टीला 300 मतांनी जिंकला आणि मला हरवला.
माते, सारा शिवाजी गायकवाड मेरे मुट्ठी में आने को ना. तुझे मैं 10 बकरे का भोग चढ़ाऊंगा. फक्त एकदा साला तो माझ्या मुठीत यायला हवा.
थंड व्हा, थंड व्हा, थंड व्हा, थोडे थंड व्हा.
हे दिवाणजी,
छत्री छत्री उतरले.
वसुली कोणाकोणाची झाली, कोणाजवळ किती बाकी आहे, मला सर्व याचा आढावा दे.
हे शीतल गजानन गदेकर यांच्याकडे 20,000 रुपये. राकेश मंगलदास बुरांडे यांच्याकडे 40,000 रुपये. देवा लक्ष्मण सोमनकर यांच्याकडे 70,000 रुपये.
हे सर्व जाऊ दे, त्या भारी शिवाजी गायकवाड किती उधारी आहे ते मला सांग.
शिवाजी गायकवाड, शिवाजीराव गायकवाड यांच्याकडे 1 लाख रुपये.
ते 1 लाख रुपये आहे ना, त्याच्यावर तू कोणतीही व्याज लाव. त्या 1 लाखाचे 1.5 लाख कसे होतील ते बघ. आणि साल्याला संपूर्ण वसुली कर. साला जर पैसे देत नसेल तर त्याला म्हणावं, तुझ्या बायकोला या यशवंत पाटलाकडे पाठव. तुझा सर्व कर्जही माफ, तुझी व्याजही माफ. कळला? ती जर वसूल होत नसेल तुमचा धोतर सुटल्याशिवाय राहणार नाही. तुला दोन पैकी एक निर्णय घ्यायचा आहे, वसूल करायचा. जर वसूल होत नसेल त्याच्या बायकोला आणायचंय आणि त्याची बायको येत नसेल तुमचा धोतर सुटला समजा.
करते करते मी तुमच्या काम पूर्णच करते. साल्याची वसुलीच करून टाकते. तसं नाही करायला पाहिजे होते त्यांच्या मतानं.